मस्त.
3850ला बसते ही.
3950ला बसेल.
3950. तुम्हाला हे जशी हवी तशी तुम्हाला डिझाईन करून भेटणार.
करून मिळेल. हे ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशन खूप छान दिसतं.
खूप छान आहे हे पण.
भरपूर कलर आहे.
कलरची बहार आहे. आता हा सुद्धा खूप सुंदर पीस आहे बघा. ही 6100ला बसते विथ ब्लाऊज.
6100. हां.
तर ही 4150ला ऑफरला बस. कलर बघू शकता, अगदी सुरेख कलर आहे, अगदी छान शेड.
नमस्कार, आज आपण आलो आहोत सत्यनारायण क्लॉथ स्टोअर या शॉपमध्ये. हे शॉप Pune नगर रोडवर वाघोली येथे आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला होलसेल मिळेल आणि रिटेल देखील मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील प्युअर सिल्कच्या साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत.
सत्यनारायण क्लॉथ स्टोअर्स वाघोली आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण आता बघणार आहे सिल्कमध्ये, Pure silk item.
Pure silk.
4800 MRP आहे, 3850ला बसते ही.
3850.
हो, अगदी सॉफ्ट आहे. कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि बारीक बुट्टी आहे जरीचा.
बारीक बुट्टी आहे साडीला.
हा, आणि याला ब्रॉकेट ब्लाऊज आहे.
आणि पदर कसा याचा? ब्रोकेटचा.
ब्रॉकेटचा ब्लाऊज बघू शकता, बुट्टा ऑल ओव्हर येणार. ह्यात कलर रेंज आहेत.
सेम बुट्टीमध्ये कलर आहे ना?
हा, सेम बुट्टी कलर. वा, धूपछाव कलर रेंज खूप छान आहेत. ते लग्न सराईच्या आपल्या या प्रमाणात जर हळदीला वगैरे लागते तर असा येलोला रेड आहे, येलोला ग्रीन आहे, सगळे कॉन्ट्रास्ट येणार.
हळदीला वगैरे लागते. सगळ्याचं कॉन्ट्रास्ट मॅचिंग आहे सगळ्या साडी.
यात हा एक प्रकार आहे. ती MRP 4950 आहे, ती 3950.
3950ला बसेल.
3950. त्याला डबल बुट्टी आहे बघा, एक छोटी बुट्टी आहे, एक मोठी बुट्टी, फुल ऑल ओव्हर.
एक मोठी आहे.
त्याला सुद्धा ब्रॉकेट ब्लाऊज येणार, ब्रॉकेट ब्लाऊज.
याचा पदर पण खूप छान आहे.
यात कलर सुंदर आहेत.
लाईट सोबर कलर पण आहे बघा असा.
पेस्टल शेडमध्ये.
सर्व पेस्टल कलर वगैरे सर्व पैटर्न सुंदर आहे. हे पैठणीमध्येच फॅन्सी बॉर्डर आहे.
पैठणीमध्ये.
त्याला टिश्यू पदर आहे आणि all over lining full all over येणार, बुट्टा विथ बुट्टा आणि मीनाकारी आहे. यात कलर छान आहे बघा. याची MRP आहे 5300, 5300.
5300.
या ऑफरला बसते 4250.
4250.
7050 MRP आहे आणि 5000ला बसते ही.
5000ला बसेल.
ह्याला अशी काठाला अशी टेम्पल बॉर्डर आहे. टेम्पल बॉर्डरचा लुक आहे, अगदी छान आहे आणि सॉफ्ट आहे अगदी प्युअरमध्ये.
याचा ब्लाऊज कसा आहे?
ह्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, हा ब्लाऊज पीस येणार.
कॉन्ट्रास्टमध्ये.
हे सर्व आपल्या ऑफर प्राईसमध्ये आहेत 5000ला प्युअर सिल्क.
हे ब्लॅक आणि रेडचं कॉम्बिनेशन खूप छान दिसतं.
खूप छान आहे हे पण. आधी सुरेख आहे बघा मॅचिंग. हे असे मॅचिंग क्वचित येतात, क्वचित 5-25 साड्यामध्ये एखादा असा कलर येतो.
हो, एखादं मॅचिंग येतं.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, मस्टर्ड कलर. आणि आमची पर्चेसिंग कशी डायरेक्ट विवर जिथं माल बनवतायत काय विवरकडून आमची परचेस होते.
अच्छा, म्हणजे कारागिराकडून डायरेक्ट परचेस होते का तुमची?
हो हो हो, कारागीर डायरेक्ट आम्ही शॉपला येतो, ते बेनिफिट भेटतं कस्टमरांना.
रेटमध्ये फरक पडत असेल,
रेटमध्ये खूप फरक पडणार. हा बघा फुल टिश्यू आणि फिनिशिंग वगैरे हे काही कॉम्प्रोमाइज नाही.
फिनिशिंग.
फिनिशिंग वगैरे अगदी बेस्ट येणार. बुट्टा बघा कसं आहे, नाजूक.
आता हा फुल ट्रेंडिंगमध्ये आहे, हा आयटम फुल ट्रेंडिंगमध्ये आहे. कॉन्ट्रास्ट बघू शकता, कलर मॅचिंग. त्याला पण सुद्धा ब्रॉकेट ब्लाऊज आहे, ब्रॉकेट ब्लाऊज दिलेला आहे.
ब्रोकेटचा ब्लाऊज आहे.
<clears throat> त्यात कलर चार्ट खूप छान आहेत बघा.
याच्यात सगळी पेस्टल शेड येत असेल ना?
हां, ह्याच्यामध्ये टोटली टिश्यूमध्ये पेस्टल शेड्स.
प्राईस काय ह्याची?
ही तुम्हाला बसते 7,950ची MRP आहे, तर ऑफरला बसते ही 6,350, 6,350.
हां, 6350.
हे बघा कलर बघा,
भरपूर कलर आहे.
कलरची बहार आहे, कलरची सर्व बहार आलेली आहे. एक से एक कलर आहेत. याला मोर बुट्टी आहे बघा, याला मोर बुट्टी आहे, त्याच्यावरती परत मीनाकारी आहे, त्याला मीनाकारी घेतलेला आहे.
मोरबुट्टी. दोन कलरमध्ये दिसते.
याची प्राइस आहे 11,500 MRP आहे, 8,500ला बसते ही, 8,500 ऑफर प्राईसमध्ये.
8500.
याचा पदर बघू शकता,
मस्त
अतिशय चांगला आयटम आहे बघा, प्युअरमध्ये. पदर बघू शकता, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
हो, यात आता कलर चार्ट आहेत बघा, कलर चार्ट, यात कलर खूप चांगले आहेत. नवीन दिवसाच्या दृष्टीने, लग्नाच्या दृष्टीने हा पॅटर्न यात. आणि सेल्फ पण आहे. आता जसं ह्याला कॉन्ट्रास्ट आहे पदर आणि बॉर्डर, तसं ह्याला सेल्फ पण आहे.
सेल्फ, हां, कॉन्ट्रास्ट आहे, सेल्फ पण आहे,
काहींची डिमांड असते बाबा आम्हाला सेल्फ पाहिजे, म्हणजे सेम जरी फक्त, तर तो पण आयटम अवेलेबल मिळून जाईल.
सेल्फ पाहिजे.
सर्वात जास्त चालणारा कलर हा.
Royal colour, full heavy tissue.
हो, हे MRP आहे 16,500 आणि ऑफरला बसते 11,500.
हां,
हो,
11,500.
बघू शकता तुम्ही फिनिशिंग, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
वेल डिझाईन आहे ना?
हो, त्याला अशी वेल डिझाईन आहे सेल्फमध्ये, अगदी ऑल ओव्हर. त्यात कलर तुम्ही बघू शकता.
आता याला सुद्धा वेलीवरती परत आणखीन फ्लावर आहे, लोटस, लोटस.
लोटस
हा बघा, हा जी ह्याची जी वेल वगैरे आहे.
डिझाईन वेगवेगळ्या आहेत प्रत्येक साडीवरती. हां,
आता हा सुद्धा खूप सुंदर पीस आहे बघा, प्युअर.
ब्लाऊज सगळ्याचे प्लेनच आहेत ना?
हा नाही, टिश्यू ब्लाऊज आहे आणि ब्लाऊजला बॉर्डर येणार.
बॉर्डर.
त्यात आणखीन असे भरपूर भरपूर असे व्हरायटी भेटणार. हा सुद्धा कलर शेड नवीन आहे. तर या प्रकारे ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटी भरपूर व्हरायटी बघायला मिळणार.
भरपूर व्हरायटीज आहेत. ओके.
तर हे अशा प्रकारे सिल्कच्या साड्यावरती पण असे आरी वर्क केलेले हे प्रीमियम वर्क आहेत सर्व, या पद्धतीने तुम्हाला करून भेटणार.
हां,
बेसिक डिझाईनपासून वेडिंग टाईप सगळ्या सर्व डिझाईन्समध्ये तुम्हाला हे जशी हवी तशी तुम्हाला डिझाईन करून भेटणार.
करून मिळेल. ह्याची प्राईस काय आहे पण साडी म्हणजे सेटमध्येच येतं का हे साडी वगैरे?
हा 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 ही 8000 MRP आहे, तर 6200ला बसते.
हां, 6200
हो, विथ ब्लाऊज.
With blouse.
हा एक आहे पैठणीला, हे आता हे वर्क केलेलं आहे, अगदी छान व्हरायटी बाबा. हा असा कॉन्ट्रास्ट.
ही सेम रेंजमध्ये का?
हा आता याची MRP आहे 7600, ही 6100ला बसते विथ ब्लाऊज.
6100.
असं ब्लाऊज येणार. हा एक आयटम आहे हे पटोला,
पटोला.
ते गर्भरेशमी येतं. आता याची सुद्धा मागणी खूप वाढलेली आहे या आयटमची.
हो, पटोला.
टोटली ऑल ओव्हर अशी पटोला येते आणि याची MRP आहे 5200 आहे, तर ही 4150ला ऑफरला बसते ही.
हां, ऑफरला.
याला ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. त्या हिशोबाने तुम्हाला ह्यात कलर छान भेटणार आहेत, कॉन्ट्रास्ट कलर आहेत, शेड वगैरे लाईट डार्क सर्व कलर आहेत अवेलेबल.
पटोला सिल्क.
सिल्कमध्ये पटोला.
सिल्कमध्ये. तर ह्याची MRP आहे 15,500, ही 10,500पर्यंत बसते. यात कलर्स तुम्ही बघू शकता.
कलर आणि डिझाईन पण प्रत्येकाचे वेगवेगळी.
हो, प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी आहे.
याची प्राइस काय आहे? सगळ्याची वेगवेगळी आहे का?
हा, साधारणतः त्या ह्याच्यामध्येच. आता ही याची प्राईज आहे 15,500 आहे, ही ऑफरला बसते 10,500.
10,500.
कलर बघू शकता, अगदी सुरेख कलर आहे, अगदी छान शेड आहे. अगदी सॉफ्ट आहे मटेरियल, सिल्क वगैरे चांगल्यापैकी सॉफ्ट आहे.
सॉफ्ट साडी वगैरे.
तर तुम्हाला आणखीन कलेक्शन भेटणार नवीन. हा सुद्धा अबोली shade, peach colour.
Peach colour.